मॉर्निंग सर्वांना. तर चला आता चाललोय आम्ही खोपीमध्ये. पण दीदी पाया पडते देवबाप्पाच्या. हे बघा चाललंय आता खोपीमध्ये जायचंय. शिरगाव झाला, आता खोपीमध्ये चाललोय. चल परी दीदी, गाडी चाल नवची नवची गाडी आमची. चला
आई पण येते.
काकी चल, जाते मी खाली. होय होय, कुठे गेली?
आज गौरी यायची, आज काढायची.
हा
आज राहायचं, सकाळी जायचं.
हे बघ कुठे चढली बघा.
<laughs> अगे गणपतीचे कपडे खराब झालेत ना.
थांब आली का? हम्म चल जाते.
हा जा बाय.
हम्म ते पाय दे, नाही जाते.
अगं पाय नको, पाय वर्षा पडून दे पाय.
हम्म चल.
जा. अगं सर्दी झाली नाकात ना.
हम्म ही काकी आहे माझी <laughs> मोठी काकी. हम्म चल मग जाते मी.
हा जा बाबा, हा जा.
हा चप्पल घालते, चप्पल तिकडे.
चांगली आता इकडं आणलाय आयशीन चपल्या.
ती अशी खाली जाते असं वाटतं ना.
हम्म चला चालले आता खोपीची वाट. हो का आप्पा आले. आप्पा चला. हम्म चला. काय परी ताई, सकाळचं वातावरण एकदम मस्तपैकी हिरवं हिरवं गार वाटते ना परी. आणि पाऊस पडलाय आणि हे बघा चिखल परी, पाय जातात परीचे, <laughs> मातीमध्ये पाय जात आहेत. ते बघ आई जशी चालते तशी चाल परी. मधून चाल, तिकडे चिखलात नको जाऊ, इकडून चाल, इकडून इकडून मातीत पाण्यातून चल. हा हा बघा आळू, एवढी मोठी मोठी पाण्यात आळूची.
सोड मला सोड.
चल बाय परी चालते. आई खोपीत येते सामान घ्यायला आम्हाला. हा आम्हाला सोडायला येते आई. काय परी, आई आपल्या सोडायला येते.
आई एक दिवस राहा ना तेव्हाच ना ते.
हे बघा नदी आमची. हम्म आपल्या सोड्या पांड्या, पहिलं नाव माहिती आहे बरोबर, पांड्या.
त्या पांड्या
चल तो बघ आपली वाट बघतोय. हम्म कोंबडी दुकान तिथेच येते ना का? तर चला परी दीदी. पांड्या खरोखर वाटतं आम्हाला देवळापर्यंत सोडायला येतोय. पांड्या तो तिकडे घुरघुरतोय, ह्याच्या एरियात आलास. चल ए चल. <laughs>
ऐकतो
गा भूक नका.
हे, चुप.
माणसं ओळखत नाही ना तो आपल्याला, आपण कधीच्या मध्ये येतो ना.
आणि साठी भुकतोय.
हम्म पांड्या बघ आपल्याला रस्ता दाखवतोय. आपल्याला रस्ता नाही ना माहिती, तो रस्ता दाखवतोय. गाणी लावली आहे तिकडे. हे बोरिंग आहे इकडे ह्या साईडला. इकडे नदी आहे खाली, जवळच नदी आहे आमची. पहा अरे गेमचा डान्स खेळतेस ना तू?
हा
हा दगडीवरनं दगडीवरनं जाऊन बघितलं रस्ता गावचा असाच असतो. अरे वा, परीने उडी मारली ना एकदम, जिंकली परी. <laughs> हे बाय सावकाश आहे का, गुळगुळीत झालेले सर्व. तर चला परी दिदी, अजून भरपूर चालायचंय परी, पण सावकाश चाल. चल परी दिदी. हे बघा कशी डोंगर वाटतात, डोंगर परी. हे बघ डोंगर आमच्या शिरगावचे. परी हा कर कसं कसं
तिथं पाऊस आल्यावर तिथं पाणी पडतं.
हा चल. पहिल्यांदा आई इथं दुकान होतं ना, आपण लहान होतो तेव्हा आम्ही. हम्म इथं दुकान होतं, इथून आम्ही जायचो खाऊ घेऊन घरी. परी माहिती आहे तुला, इथून आम्ही खाऊ घेऊन जायचो घरी.
हा लांब एवढं.
हम्म मग आणि इथे चक्की होती, हे खालचं घर आहे ना, इथे चक्की होती.
हा
हम्म काय परी जरा पडली आमची. पलीकडे बघ दिसले.
दाब ना.
हा गं आपण आपण चालेल चला. आमची वाट बघतोय, आम्ही कुठं राहिलो. चल पांड्या, चल ये ये, चल ये लवकर ये ये, चल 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 पुढे चल, रस्ता दाखव आम्हाला.
या या
ये. नाही नाही आला आला.
थांब पांडा,
पांड्या थांब,
पांडा थांब.
पांड्या थांब, थांबला. परी हे लहानपणी ना आम्ही हे बघ हे असं ना काढायचो, हे बघ हे असं काढायचो. आणि हे बघ हे आहे ना, हे हे ना असं ग्लासानं अडकवायचो आणि गवर बनवायचो, गौरीसारखं
हा कशाला? हा
हे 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 गौरीला लागतं.
करायचं. हा तोच हेरडा बोलतात ना त्याला, तिरडा तिरडा.
हा बघ या तिरडा. हे बघ हे गौरीला.
हे असं मी ग्लासानं लावायचं आणि गवर बनवायचं. बघ, असं ग्लास असं ना, ग्लासांचं टोक त्याला असं अडकवायचं. हे हे बघ, हे बघ असं अडकवायचं.
हिला लावू पण शकतो.
आम्ही ग्लासानं लावायचो, मस्त वाटायचं.
हा
आम्ही आलेलो आहे स्टॉपवर, बघूया बस तर अजून आले कोण काय माहिती.
ए ती बघ ते कुठे चालली आई?
तर हे बघा आमचं देऊळ. चल देवळात जाऊया परी, देऊळ बघून येऊया. हे आमचं शिरगावचं देऊळ आहे, रामवर्धानी मंदिर, देऊळवाडी. ते पहा. तर हे पहा आमचं मंदिर. हे चल या ग बाई, हो दोघींनी पुढे वा. चपला काढायचं साईडला. चल चप्पल काढ. पांड्याने काय आमची साथ सोडला नाही, पांड्या चाललेलाच आहे सोबत आमच्या. आम्हाला मंदिर पण दाखवायला आणलं ना पांड्याने. <laughs> चला हे पहा आमचं मंदिर, देऊळ. आपण मुंबईला मंदिरच म्हणतो, देऊळ. हे बघा.
काय रे बाबा, काय कोणतं बाकी टाकी आहे?
हो, तो आमच्या पाटणा आलेला आहे.
नाही काय?
हा बघा पांड्या का आपली साथ सोडलं नाही. झोलाई मानाईचं मंदिर आहे आमचं.
पांड्या
दे तांदूळ दे मला पण. पांड्या तांदूळ आहे, तुला खायला नाही ठेवले तिथे.
थांब, घालतो.
थांब जरा, तुला बिस्किट देते जरा, थांब जरा थांब, तांदूळ नको खाऊ. पाया पडा बाबू. पांड्या चल या, चल या या या, चल परी, चल परी, ये, तो येईल बरोबर. चल तर चला, पाया पडून झालेलं आहे आपलं.
चला.
पूजा चालू आहे आता, शाळेत मंदिर उघडणार आता. बघा आला पांड्या. चल पांड्या.
भांड्याला आपला पा
हम्म पांड्या आपल्याला दाखवतोय रस्ता.
पण आप सोडत नाही आपल्याला.
हम्म चल.
बोललेलं पण ऐकते. थांब.
थांबून थांबून बघतोय आपल्याला तो.
कुठे
<clears throat> तो बघतोय परी दीदी कधी उतरते, कधी येते. थांब पांड्या थांब, चालला. ए या इकडे, इकडे या, इकडे या. आलाय पांड्या. पांड्याला पहिले खायला देऊया काहीतरी. पांड्याने भरपूर मेहनत केली आमच्या मागण्या आम्हाला रस्ता दाखवायला. नाही चल पांड्याला पहिले दुकानात नेऊया. चल पांड्या इकडे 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 चल. तो पांड्या येईल या.
येते.
तो आला आला आला, परीचा ऐकला. अरे वा, परी तिकडे बघतोय, परी तिकडे. चल चल चल,
चल पुढे.
दुकान दाखव सांग आपल्याला.
दुकान दाखव आपल्याला.
चल चल आम्हाला दुकान दाखव. चला पांड्याला काहीतरी घेऊया, पांड्याला भूक लागली वाटतं. चला हा बघा दुकान दाखवतोय, हा बघा दुकान दाखवायला पण आणलं. हा पहा पांड्या, पांड्याला समजला खाऊ घेतलाय. चल पांड्या वरती हो, चल वरती. पांड्या समजून गेलाय, पांड्याला खाऊ आणलेला आहे. चल ये इकडे, आईशी येते, चल इकडे, ए ये इकडे, ये ये लवकर.
भांड्या ये. तर
तर बघा पांड्या बिस्किट खातोय, परिताई घालते, एक एक घालते. घाल त्याला सॉरी, गाडी आली वाटतं. ती बा आली गाडी, घाल घाल त्याला सर्व एका साईडला घाल तिकडे. आता परी इथे नाही घालू, पिंपळवाडी झाली ना पहिली. अगं परी सरीने सर्वच पाडलं.
खा ते बांध्या खाते सर्व खा.
पांड्याचा खा संपव तू. हम्म खातोय, चल त्याला खाऊन दे, संपून दे. अशा प्रकारे पांड्या बिस्किट खाऊन झाल्या. आता जा घरी जा, आता जा मी
बस आली ना?
जा. परी पांड्या आपल्याला वाटतं एसटीच बसवेल नंतरच जायला वाटतं नाही.
तुकाराम बोलला होता वरनं तुका तुकाराम समोर बसलाय ना.
आपली परी परत रस्ता चुकली तर कुठे.
नाही याच्या वस्तू
<laughs> पांड्या काय
एवढं बोलले.
जर किती होती?
एसटी आली आहे.
पप्पा कुठे आहेत ग? मला आनंद राखून वडापाव बनवत बसलेत.
वर्षा ये अशी आतमध्ये ये, दाखव जरा नवरा काय काय काम करतोय तो जरा गावाला बसून.
हा, तेच आम्हाला इथं घ्यायला यायचं जागी वडापाव इथं बनवत बसलेला. बघू.
वर्षा रोजगार आहे माझा, समजलीस ना?
हा, इथं वडापाव करतोय इथे.
असं काय पण बोलत जाऊ नको, समजलं ना? या वडापाव वरती तुम्हाला लोकांना मी असा केलाय.
हा, मी म्हटलं बस स्टॉपवर घ्यायला तुमच्या स्टँडवर.
ते घे, ते घे इकडं. ते घे, ते पण बांधून पटकन तुझे.